अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नवरात्रीत अखंड दिवा कसा लावावा, त्याचे कोणते नियम आहेत. नवरात्रीत आपण आपल्या घरात अखंड दिवा लावतो, तो म्हणजे आपल्या देवासमोर किंवा घटासमोर अखंड दिवा लावला जातो. अखंड म्हणजे नऊ दिवस खंड पडू न देता रात्रंदिवस दिवा लावला लावावा. अखंड दिवा लावल्याने घरात एक वेगळेच चैतन्य निर्माण होत असतं. असं म्हणतात, जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्यासोबत आहे. नवरात्रीत घटस्थापना केल्यावर अखंड दिवा लावल्यास घराला लॉक करून कुठेही जाऊ नये. दिवा लावताना शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. गाईच्या तुपाचा दिवा हा सात्विक असतो, पण तुम्हाला तुपाचा दिवा लावणे शक्य होत नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. खरं तर तुपाचा दिवा देखील लावला जातो, परंतु शक्य नसेल तर तुम्ही तिळा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, काही हरकत नाही. आणि दिवा लावल्यास वाऱ्याचा एखादा झोत आला तर दिवा विझू शकतो. तसेच काजळी आली असेल, तेल संपलं असेल तरी देखील दिवा विझतो. यामुळे तो अपशकुन आहे म्हणून घाबरून न जाता तो दिवा पुन्हा प्रज्वलित करावा. तुपाचा दिवा देवीच्या उजव्या बाजूला लावला जातो आणि तेलाचा दिवा हा नेहमी घटाच्या डाव्या बाजूला लावावा. दिवा जमिनीवर असाच न लावता त्याखाली आसन घ्यावे, एखादा पाट किंवा चौरंग घ्यावा, त्यावर एखादे चांगले लाल कापड अंथरवून त्यामध्ये तांदळाने स्वस्तिक काढावे, त्यावर हळद कुंकू टाकावे आणि दिवा लावावा. तुम्ही जर मातीचा दिवा लावणार असाल तर मातीचा दिवा आदल्या दिवशी धुवून वाळवून घ्यावा. तसेच पितळेचा दिवा देखील धुवूनच घ्यावा आणि स्वच्छ दिवेच लावावेत. दिवा लावल्यानंतर दिव्याला कधीही फुंकर मारू नये. अखंड दिव्यासमोर बसून तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता, तसेच स्तोत्र म्हणू शकता, नवना नवारण मंत्र म्हणू शकता. हे जर या सेवा तुम्ही केल्या तर तुम्हाला भरपूर असं पुण्य मिळेल. अशा प्रकारे तुम्ही अखंड दिवा लावू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.